नमस्कार मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विम्यासंदर्भात एक आनंदाची बातमी आहे. तर या जिल्ह्याचा पंचवीस टक्के पीक विमा तीन लाख शेतकऱ्यांना सोयाबीन अग्रिम पीक विमा इथं मंजूर झालेला आहे. यावर तर यामध्ये कोणते जिल्हा व कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पंचवीस टक्के पीक विमा आता जमा होणार आहेत, त्यानंतर शेतकऱ्यांसाठी दोन मोठे निर्णय कोणते घेण्यात आलेले आहे, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं पीक विमा तुम्हाला असं टाकायचं आहे. सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पहिली जी लिंक येईल त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, प्रधानमंत्री फसल विमा योजना. तर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर आता घरबसल्या तुम्हाला किती पीक विमा तुमच्या बँक खात्यात जमा झालेला आहे ते सुद्धा इथून चेक करू शकता. त्यानंतर तुमचा जो काही अप्लिकेशन आहे त्याचं स्टेटस तुम्ही इथून चेक करू शकता. तर अप्लिकेशन स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही रिसिप्ट नंबर आहे, जे की पीक विम्याचा फॉर्म भरलेला आहे, तर त्यांचा जो काही पावती नंबर आहे ते इथे टाकून कॅप्चर टाकून इथून चेक आधार स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करून जे आहे तुम्ही इथून तुमचा पीक विमा अप्रुव्हल झाला की रिजेक्ट झालेला आहे ते इथून चेक करू शकता. तर खरीप पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात डी बी टीच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करून घ्या. पावतीचा जो काही नंबर आहे ते ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये टाकून चेक करून घ्या की तुमचा जो काही पीक विमा आहे ती अप्रुव्हल जर असेल तर लवकरात जमा होईल तुमच्या बँक खात्यामध्ये. रिजेक्ट जर झालेला असेल तर त्यावरती काय करायला पाहिजे तर त्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केले आहे. तर इथं डॅशबोर्ड यावरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता जे काही इथं चालू आहे तर आता तो आपल्याला इथं या ऑप्शनवरती ज्या क्लिक करायचं आहे. तर हा जे आहे तर इथं दोन हजार आपण तेवीस सिलेक्ट करून घेऊया. तर खरीप पीक विमा, तर यामध्ये जे आहे खरीप, त्यानंतर इथं तुम्ही रब्बीसुद्धा सिलेक्ट करू शकता. रब्बी सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता आता जे काही आपलं जे काही स्टेट आहे ते स्टेट सिलेक्ट करून घेऊया. स्टेट सिलेक्ट केल्यानंतर यामध्ये जे आहे आता अहमदनगर आहे, अकोला, अमरावती, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर बीड, बुलढाणा, भंडारा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तर अशा जे काही बत्तीस जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर यामध्ये आतापर्यंत जे काही पात्र ठरलेले शेतकरी आहे व कोण्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात त्याचे जे काही पैसे आहेत ते बरेच जिल्ह्यांमध्ये इथं जमा झालेले आहेत. तर इथं टोटल क्लेम बघू शकता जे काही इथं जमा झालेला आहे. तर हा जो दोन नंबरचा जो काही जिल्हा आहे अकोला जिल्हा, तर इथं बघू शकता त्यानंतर इथं जे काही फार्मर्स टोटल बेनिफिट आतापर्यंत भेटलेले आहे तर भरपूर जिल्ह्यांमध्ये तुम्ही वाटप झालेला बघू शकता इथं. त्यानंतर उर्वरित जे काही राहिलेले जिल्हे आहेत तर अशा जिल्ह्यांमध्ये तर यवतमाळमध्ये आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर सतरा हजार सतरा लोकांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे व उर्वरित जे काही राहिलेले आहेत त्याचप्रमाणे इथून अशा प्रकारे तुम्ही चेक करून घ्या की तुमच्या कोणत्या जिल्ह्यात पीक विमा आधी काही मिळालेला नाही, तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. त्याचप्रमाणे इथं जे आहे आपण पुन्हा बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर इथून तुम्ही खरीपचा सुद्धा इथून चेक करू शकता. खरीप सिलेक्ट केल्यानंतर जे आहे इथं आपले जे काही स्टेट आहे स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं पुन्हा. त्यानंतर इथं कोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा झालेला आहे तर तुम्ही बघू शकता जे की आता खरीपचा आपण पाहत आहे इथं खरीप दोन हजार तेवीसचा. तर इथं आल्यानंतर आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये मिळालेला आहे तीन लाख सत्तेचाळीस हजार तीनशे एकतीस जे की आता अहमदनगरमध्ये मिळालेलं आहे. त्यानंतर इथं जे काही तुम्हाला टोटल क्लेम कितीपर्यंत पेड झालेले आहे ते तुम्हाला इथं दिसेल. त्यानंतर इथं तर जे काही जिल्ह्यांमध्ये जमा झालेला नाही तर ह्या पासष्ट आहे. या पासष्ट कोणता आहे जिल्हा बघून घेऊ आपण. रत्नागिरीमध्ये फक्त पासष्ट जणांनाच मिळालेला आहे. त्यानंतर इथं तुम्हाला टोटल जे काही दिसत असेल त्याचप्रमाणे अशा प्रकारे तुम्ही जे इथून चेक करून घ्या. त्यानंतर इथून तुम्ही रब्बीसुद्धा सिलेक्ट करू शकता, जेणेकरून तुम्ही इथून चेक करू शकता की इथं जे झिरो झिरो दिसत आहे तर यांचा पे जे काही क्लेम आहे त्या काही म्हणजे मिळालेला नाही, तर लवकरच यांच्यासुद्धा बँक खात्यात पीक विमाची रक्कम जमा होईल. जर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, तर जेणेकरून डी बी टीच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये पीक विम्याची जी काही रक्कम आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या पंचवीस टक्केचे जी काही रक्कम आहे ते आधार लिंक बँक खात्यामध्ये जी डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यानंतर जर पी एम किसान आणि नमो शेतकरीचे हप्ते मिळत नसेल, त्याचप्रमाणे नवीन नोंदणी सुरू झालेली आहे तर लवकरात लवकर तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ते भरून घ्या, जेणेकरून तुम्हाला वर्षाला बारा हजार रुपये इथं मिळतील, पी एमचे दोन आणि नमोचे दोन. तर पीक विमा संदर्भात अशाच प्रकारचे अपडेट्स व याबद्दल काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर तो लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल.